नमस्कार, मी डॉक्टर क्रांती कोळी, माधवबाग बार्शी शाखा प्रमुख. आज आपल्या भारतामध्ये करोडो रुग्णांना डायबिटीस आहे, पण असंख्य रुग्णांना माहिती देखील नाही की त्यांना डायबिटीस आहे. सर्व काही सुरळीत असताना अचानक वयाच्या पस्तीसी चाळीशी नंतर हा टाईप टूचा डायबिटीस कसा होतो? ज्यांना काही गोळ्या चालू आहेत, इन्शुलिन चालू आहे, अशांचा डायबिटीस देखील का बरं नियंत्रणात येत नाही किंवा H B A one C साडेसहा टक्क्याच्या पुढेच म्हणजे नेहमी वाढलेलीच का आढळते? अशा रुग्णांना थोडे देखील काम केले तरी थकवा का जाणवतो? हातापायांना मुंग्या, हातापायांची जळजळ, वारंवार लघवीला जाणव जावं जावं लागणे, सतत चिडचिड होणे असे त्रास का बरं जाणवतात? अशा डायबिटीसच्या रुग्णांची आदर्श दिनचर्या काय असली पाहिजे? त्यांनी काय आहार घेतला पाहिजे? व्यायाम काय केला गेला पाहिजे? ताणतणावाचं व्यवस्थापन कसं केलं गेलं पाहिजे? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आम्ही बार्शी येथे डायबिटीस कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये डायबिटीससाठीची H B A one C ही त- तपासणी सवलतीच्या दरामध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच कार्डियक रिस्क असेसमेंट ही तपासणी देखील आम्ही देणार आहोत. या कार्यशाळेला उपस्थित असणाऱ्या सर्व डायबिटीसच्या पेशंटसाठी मधुमेह रुग्णांसाठी जो आवश्यक आहे असा एक दिवसाचा आहार देखील आम्ही कॉम्प्लिमेंटरी म्हणून देणार आहोत. या कार्यशाळेचा लाभ घेण्यासाठी समोर दिसत असणाऱ्या नंबरवरती आपण आजच संपर्क करावा. ही कार्यशाळा रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी hotel Nikita conference hall, Kurduwadi road, Barshi येथे आयोजित केलेली आहे. धन्यवाद.